व्यक्तिमत्व आणि आमच्या तरुणाचे तर हृदयस्थान आदरणीय तात्यासाहेब. खरं तर आजच्या ह्या कार्यक्रमाचं एक खास असं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सर्व तरुणाईसाठी, गावातील सर्व ग्रामस्थांसाठी एक आनंदाचा आणि मोठा सण म्हणलं तरी का वावगं ठरणार नाही. या प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमचे मार्गदर्शक आदरणीय महावीर नाना देशमुख, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय तात्या, आमचे पंढरपूरचे मित्र सन्माननीय कदम साहेब, आपल्या गावचे उपसरपंच गैनाथजी चव्हाण, इतर सर्वच गावातील सर्व पदाधिकारी पदाधिकारी ग्रामस्थ, तरुण वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, खरोखर जर सांगायचं झालं तर आजचा दिवस म्हणजे अतिशय एक अविस्मरणीय असा दिवस आमच्यासाठी असतो. आणि आमच्या असणारी तरुणाई गावातील हा दिवस आज जरी झाला नाना तरी उद्याच यावं असं आम्हाला अजून वाटतं. म्हणजे हा दिवस आमच्यासाठी रोज असतो, परंतु एक खास दिवस, ते तारीख जी असते या तारखेला ते महत्त्व असतं. म्हणून हा दिवस, हा वाढदिवस साजरा करताना खरोखर एक आमच्या सर्व तरुणांना एक स्फूर्ती मिळते. कसं असतं, एखाद्या गोष्टीला एका कोणत्या गोष्टीमुळे कोणाला स्फूर्ती मिळेल आणि कोणत्या गोष्टीमुळे कोणाला आनंद मिळेल, कोणाला उत्साह होईल सांगता येत नसतं. परंतु आमच्या सर्वांसाठी तात्यांचा वाढदिवस म्हणजे एक अविस्मरणीय असं एक क्षण असतो. आणि हा दिवस साजरा करत असताना संपूर्ण गावातील सर्व ग्राम ग्रामस्थ असतील, सर्व तरुण पिढी असतील, अतिशय मनानं तन मन धनानं तात्यांचा कार्यक्रम वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमातनं प्रत्येक वर्षी साजरा करत असतात. आणि तात्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक आपल्या सर्वांसाठी कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व असं कर्तव्यशील व्यक्तिमत्व हे आपल्याला लाभले. मला वाटतं हे खरोखर आपलं सर्वांचं हे भाग्य आहे, कारण असं नेतृत्व सहजासहजी कुणालाही मिळत नसतं. परंतु आपल्या गावाला हे व्यक्तिमत्व लाभलं आणि आपल्या त्या असणाऱ्या सूर्यनारायणाचा गावाचा कायापालट झाला. नारायण चिंचोली हे असणारे एक तीस चाळीस वर्षापूर्वीचं गाव आणि आता जर जर नारायण चिंचोली गाव म्हणलं तर चाळीस वर्षापूर्वी आज जे व्यक्ती आले असतील त्यांना जर आता आणलं तर कोणी म्हणणार नाही हे नारायण चिंचोली आहे. असं एक गावातील सगळ्याच बाबतीत जे जे विकासाच्या बाबतीत जर झालं सांगायचं झालं तर मला वाटतं आपल्या तालुक्याचं नाही तर आपल्या जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आपल्यासारखी ग्रामपंचायत कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही. हे असणारे आपल्या तात्यांचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणून तात्यांना कोणी काय म्हणणार, पण आपण आणि आपल्या ग्रामस्थातर्फे मी तात्यांना विकासरत्न म्हणून कायमच संबोधित असतो. कारण काय गावचा विकास काय असतो, गावच्यासाठी कसं झटायचं असतं, चोवीस तास गावासाठी झगडणारे व्यक्तिमत्व म्हणून तात्याकडे आपण सर्वप्रथम पाहतो आणि त्याला तात्यांनी साजेसं आजपर्यंत काम केलेलं आहे. मी सूर्यनारायणाला कायमच सांगतो, की तात्यांच्या हातून आजपर्यंत सत्कार्य झालेला आहे. कारण तात्या ज्या ज्या वेळेस गावात असू द्या, आपल्या सर्व तरुणांना माहिती आहे, गोरगरिबांना माहिती आहे. आता माझ्यासारख्याला सुद्धा तात्या जर एक दिवस जर मी ता उशीर झाला मला गावात दिसलो किंवा पंढरपुरात कुठे दिसलो, का रे आज दुकानाकडे गेला नाही का, हे तात्यांचं विचारणं म्हणजे मला एक स्फूर्ती देणारं तात्यांचे शब्द असतात. एवढं नव्हे तर गावातील गोरगरिबांना बघतो आपण, कोणताही कार्यक्रम असू द्या, लग्नासारखे असू द्या, अन्य कोणतेही काय कार्यक्रम असतील तिथं मदत तात्यांनी कायमच मदत केलेली आहे. आणि म्हणूनच तात्यांच्या बाबतीत सांगेल तेवढं कमी आहे, कारण वेळ अजून गावात बी भरपूर कार्यक्रम आहे. पण या तात्यांच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे असणारे लक्ष्मणराव तात्या धनवडे मित्रमंडळ, भैरवनाथवाडी, नारायण चिंचोली या सर्वांच्या मार्फत प्रत्येक ठिकाणी स समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात. आजही या आपल्या जिल्हा परिषद भैरवनाथवाडीमध्ये विद्यार्थ्यांसाठी टिफिन डबा आहे, स्कूल बॅ
डब्याचं कवर आहे.
टिफिन बॅग एक आहे, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असतं, शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी आजही तेच केलेलं आहे. आणि असणार म्हणून या तरुणांना असणाऱ्या आमच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच आपण कायमच या तात्यांच्या वाढदिवसानिमित्त अजून काही सम समाजोपयोगी आपल्याला काही कार्यक्रम करता येत असतील तर अजून आपण करूया. आणि मी सूर्यनारायणाचरणी एकच प्रार्थना करतो की असणाऱ्या आमच्या तात्यांना भरपूर भरपूर भरभर असं भरपूर आयुष्य दे. आणि
माझे परम मित्र, बंधुप्रमाणे असलेले, अनेक वर्षापासून आम्ही चळवळीत काम करत मिळून काम केलेलं आहे, ते लक्ष्मण तात्या धनवडे की सर्वांच्या पोटामध्ये बसून काम करतात. कुणाच्याही दातामध्ये न रुतता गोड बोलून आणि प्रेमाने पाठीवरून हात फिरवून काम करणारे आमचे तात्या, त्यांचा आज वाढदिवस. प्रथमतः मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय कष्टातून आणि अतिशय संघर्षातून आपलं जीवन सफल करून, उभा करून, आपल्या दोन्ही भावंडांना बरोबर घेऊन, आईवडिलांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने एक आदर्श जर समा समाजापुढे ठेवून काम करणारे आमचे तात्या. रात्री बाराला जावा, सकाळी जावा, पहाटे जावा, दहा वाजता जावा, काय काम सांगा, काम कोण आलंय, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला माणूस आहे असं न विचारता तुझं काम काय आहे आणि कसं करायचं विजू मानल्याप्रमाणे असे एक चांगली निर्व्यसनी माणसं चांगली तयार करून या गावाचा विकास केला. पंधरा वीस वर्ष झालं आज गाव ग्रामपंचायत ताब्यात असताना आता त्यांच्या पत्नी ताई सध्या सरपंच आहेत. या ठिकाणी काम करत असताना मित्रांनो अनेक अडचणी असतात. स्वर्गीय सुधाकर मालक, प्रशांत मालक यांच्यावर अतिशय निष्ठा ठेवून काम करून तात्यांचे मोठे मोठे वाढदिवस झाले. त्या वाढदिवसामध्ये अनेक मोठी मोठी लोकं येऊन आशीर्वाद देऊन गेली. महाराज लोक असतील, मोठे या महा तालुक्यातील मोठे दिग्गज पुढारी असतील, त्या प्रत्येक वाढदिवसाला माझी हजेरी असायची. आज सुद्धा म्हणलं तात्या सकाळचा कार्यक्रम करून गेलेलं बरं, एकदा गेलो संध्याकाळी उशीर होतोय.
आज मी तात्यांच्या वाढदिवसानिमित्ताने एक आनंदाची बातमी या ग्रामस्थांना सांगू इच्छितो. काल दुपारी दोन वाजता मी आपल्या अंबाबाई मैदानाच्या पटांगणामध्ये फेवर ब्लॉक बसवण्याचं काम मंजूर करून घेतलेलं आहे. दुसरं मशानभूमीमध्ये फेवर ब्लॉक आणि कंपाऊंड त्या तुमच्या वाढदिवसानिमित्तानं मंजूर करून घेतलं. हे तात्यांनी शिकवलेलं आणि तात्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं काम आहे. परवा डी पी टीचा निधी मंजूर आल्यानंतर मला रात्री शिवाजी सावंत सरांचा फोन आला. मी म्हणलं कुठल्याही गावातल्या आठ गावा आठ गावाची कामं दिली ती, तर काय अडचणी म्हणून म्हणलं सगळी कामं रद्द करा, पण बहिरणवाडीवरची माझी कामं रद्द करू नका म्हणून. आणि काल परवा त्यांचा मुलगा इथं आला होता गणपती दर्शन घ्यायला, तर तात्यांची भेट घ्यायला खास करून ते आले आणि पाच मिनिटं तात्यांची चर्चा करून गेले. तर या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की तात्यांच्या सोबत जी प्रामाणिकपणे राहील, न लोकाला फसवता, न समाजाला फसवता, खोटं नाटं न वागता, वाईट विचारानं न वागता जो माणूस तात्याबरोबर राहील त्याला काही कमी पडणार नाही मित्रांनो. फक्त आपली प्रामाणिकता.